सदैव जनतेत राहणाऱ्या, जनतेच्या प्रश्नाची जाण असणाऱ्या नवनिर्वाचित आमदार सौ नमिताताई मुंदडा यांची केज विधानसभेच्या आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिवादक श्रीकृष्ण चव्हाण, नाथ कन्स्ट्रक्शन, मोरेवाडी, तालुका अंबेजोगाई. केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांचा आज झालेल्या मतमोजणीनंतर तीन हजाराच्या जवळपास मताधिक्याने विजयी झाला. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडून आल्याचे जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांनी केज व अंबेजोगाई शहरात विजयी उमेदवाराची तसेच युवा नेते अक्षय मुंदडा यांची भव्य आतिषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. सकाळी सात वाजलेपासून मतमोजणी हॉलमध्ये आमदार नमिताताई मुंदडासह अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघात हजारो करोड रुपयाचा निधी आणला, रस्ते, पाणी पुरवठा योजनेसाठी करोड रुपयाची योजना आणली. गेले एक ते दीड महिन्यात विरोधकांनी भूलथापा देऊन संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विरोधकाकडे कोणताही ठोस मुद्दा नव्हता, तरीही गेली अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनतेसाठी कायम तत्पर असणाऱ्या मुंदडा कुटुंबासाठी ही निवडणूक आत्मचिंतन करण्यासाठी भाग पाडणारी ठरली असेच म्हणावे लागेल. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी निवडून आल्यानंतर कोणत्याही विकास योजनेवर बोलण्याऐवजी वैयक्तिक टीका टिप्पणीवर भर दिला. अक्षय मुंदडा यांनी जिल्ह्याच्या खासदारांना त्यांच्या भाषेत उत्तर दिले. आघाडी धर्म पाळण्याऐवजी अंबेजोगाई शहरातील माजी नगराध्यक्ष मोदींनी मुंदडाच्या विरुद्ध पूर्ण ताकद लावली. केजचे हरुण इनामदारासह अनेक नेते विरोधी उमेदवाराच्या प्रचाराला लागले. केज मतदारसंघात प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली असताना ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा व युवा नेते अक्षय मुंदडा यांनी विरोधकाचे चक्रव्यूह भेदत परिस्थिती अनुकूल निर्माण केली. अंबेजोगाई शहर भाजपाला दरवेळी निवडणुकीत मायनस असते. तफावत कमी करण्याचा प्रयत्न केल्याने आमदार नमिता मुंदडा यांचा निसटता विजय मिळाला अशीही चर्चा होत आहे. आमदार नमिताताई मुंदडांच्या विजयाचा केज मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेतून कौतुक होत आहे. परळी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले माननीय धनंजय मुंडे साहेब यांची आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्रीकृष्ण चव्हाण, नाथ कन्स्ट्रक्शन, मोरेवाडी, तालुका अंबेजोगाई.